प्रभू श्रीरामाच्या नावाचा जयघोष करत श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासमार्फत आजपासून संपूर्ण देशभरामध्ये निमंत्रण पत्रिका वाटण्यात येत आहे आणि त्याचबरोबर अक्षता सुद्धा देण्यात येत आहे. आता नागपुरात आपण आहोत, नागपुरातील पांडे लेआउट परिसरामध्ये आपण या अक्षता बघू शकतो आणि थेट तीर्थक्षेत्र रामजन्मभूमी न्यास आहे त्यांच्यामार्फत या अक्षता घरोघरी पोहोचवण्यात येतोय. या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा एक वेगळा आनंद, अनेक वर्षांची जी प्रतीक्षा होती ती संपत आहे आणि थेट आता रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासमार्फत हा उपक्रम राबवण्यात येत आहे. घरोघरी रामाच्या जे लोकार्पण होणार आहे अयोध्येला त्याच्या पत्रिका देण्यात येत आहे. काय सांगाल, कारण की आपण हा सगळा उपक्रम नागपुरातला राबवत आहे.
निश्चितच सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण आहे. तुम्ही सगळीकडे आनंद आणि उत्साह पाहत पाहत आहात. तर रामजन्मभूमी न्यासाने जो कार्यक्रम दिला की आपण सर्वजण अयोध्येत पोहोचू शकणार नाही त्या दिवशी, तर आपली जी वस्ती आहे तिलाच अयोध्या करता येईल का बुवा, असा एक विचार आला. म्हणून मग त्यांनी एक कार्यक्रम दिला, अपनी बस्ती अपनी अयोध्या. प्रत्येक त्या दिवशी प्रत्येक घरावर रोषणाई होईल, पाच दिवे लागतील, असा सगळा कार्यक्रम रामजन्मभूमी न्यासाने अपेक्षा केलेली आहे. त्याप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही राबवतो आहे.
ही पत्रिका जी आहे, हे निमंत्रण जे आहे, थेट सर्वसामान्य नागरिक जो राम भक्त आहे, संपूर्ण देशभर कोट्यवधी लोकांची इच्छा खरं तर अयोध्येला जाऊन तो क्षण अनुभवायची आहे, अनेकांचे आयुष्य याच्या मागे गेलेलं आहे, पण आता थेट तुम्ही ही पत्रिका आणि अक्षता घरोघरी पोहोचून देताय न्यासामार्फत.
हा अक्षदा पोहोचवताना आमचा जो भाव आहे की हा पाचशे वर्षाचा संघर्ष संपतो आहे आणि त्याचा आनंद, आणि म्हणून ही पत्रिका आम्ही प्रत्येक घरी, एकही घर सुटणार नाही याची काळजी सर्व कार्यकर्ते घेणार आहे की राम जन्मभूमी न्यासाची आहे. त्यामध्ये प्रत्येक घरी पोहोचणारा, त्याच्याबरोबर अक्षदा, एक पत्रक, राम मंदिराचं पत्रक आणि एक राम मंदिराचा फोटो, या तीन गोष्टी आम्ही प्रत्येक घरी देणार आहोत.
आता आपण नागपुरातील पांडे लेआउटच्या एका कुटुंबाकडे आलो आहे आणि आपण बघू शकतो त्यांना ही पत्रिका दिलेली आहे. काय नाव आपलं? खरं तर तू जेव्हापासून जन्मला तेव्हापासून ऐकतोय, आई बाबा तुम्ही तिघही सोबत जण आहे, काय भावना आहे आज जेव्हा थेट राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासकडनं तुला ही पत्रिका येते, निमंत्रण येतं, अक्षता पोहोचवण्यात येतं?
मी डॉक्टर शुभम पद्मावर, मी ऑर्थोपेडिक्स आहे. ही अतिशय आनंद आणि अभिमानाची गोष्ट आहे की जी गोष्ट साडेपाचशे वर्षापासून पूर्ण व्हायचे स्वप्न आम्ही पाहत होतो ते थेट हे बावीस जानेवारीला पूर्ण होणार. म्हटलं तर बावीस जानेवारीला आता हे आमच्याकरता सण सारखंच आहे आणि आमच्या घरी पत्रिका आणि अक्षत हे सगळं आणणं आणि नवीन वर्षाचं असं सुरुवात होणं हे आमच्याकरता खूपच आनंदाची आणि अभिमानाची ही ही गोष्ट आहे.
ताई, काय भावना आहे आज अक्षता पोचताय? खरं तर अयोध्येला जायची आपली पण इच्छा होती, ती कदाचित प्रत्येकाला शक्य नाही, पण आज थेट न्यासाकडून पत्रिका निमंत्रण येत आहे. त्याच दिवशी दिवाळी दसरा सर्वत्र देशभर साजरा होणार आहे. आज पत्रिका पोहोचलेली आहे, अक्षता पोहोचलेली आहे.
खले खऱ्या अर्थाने बावीस जानेवारीलाच दिवाळी आहे असं वाटून राहिलं आहे की साडेपाचशे वर्षाचा आमचा जो म्हणजे स्वप्न होतं ते साकार होऊन राहिलं आहे की रामाची मूर्ती प्रतिष्ठापित होऊन राहिली आहे अयोध्याला. खूपच आनंदाची गोष्ट आहे. याच्यासाठी सगळ्यांनी खूप अथक प्रयत्न केले आणि हे प्रयत्न सफल झाले.
काय भावना आहे? खरं तर एक वेगळा असा आनंद प्रत्येक भारतीय hindutva हिंदू हिंदूला आहे, कारण की ज्याचं स्वप्न पाहिलं ते साकारलं जात आहे. आता आपण ही पत्रिका घेऊन येते आणि घरोघरी जाऊन हे निमंत्रण देत आहे न्यासामार्फत. कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
खूप छान प्रतिसाद आहे आणि भगवान के देर भगवान के घर देर है अंधेर नाही असं आपण जे म्हणतो ते याची प्रचिती आली आहे. एवढ्या दिवसांची प्रतीक्षा संपली आहे आणि आज खरं म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, पण आज आम्ही सगळे घरोघरी सकाळपासून जातोय. मंदिरात आरती जयघोष सुरू आहे, रांगोळ्या घालतात आहे आणि आम्ही येताना दिसलो म्हणजे जसं काही ही वानरसेनाच आहे रामाची आणि ती सगळ्या प्रत्येक घरात जाते. तर सगळे इतके कौतुकाने कोणी हळदी कुंकू लावतंय, कोणी आम्हाला आरती करत आहे, कोणी हळदी कुंकू लावतंय आणि रांगोळ्या आणि सगळे घरं आणि सगळ्या गल्ल्या सुशोभित करून सगळेजण स्वागत करताय. तर खूप छान वाटतंय.
ताई, खरं तर कार सेवा झाली तेव्हा तो संघर्ष अनेक कारसेवकांनी केला, त्यांच्या संघर्षाला आज एवढ्या वर्षांनी पूर्णत्वास जातोय, काय भावना आज सगळ्या?
ज्यांनी खरंच शहीद झाले किंवा हौतात्म्य स्वीकारलं आमच्या राम मंदिरासाठी, आज त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं मला वाटतं, कारण त्यांचं बलिदान व्यर्थ नाही गेलं. पण त्यांना जर का हे बघता आलं असतं तर खूप आनंद झाला असता असं मला पण वाटतं, कारण त्यांचे श्रम हे काय म्हणायचं अगदी काय कुठे शब्द नाही आहे त्याला वर्णन करायला की त्यांनी प्राणार्पण केलं. आणि प्रभू राम तर सगळ्यांच्या भारतीयांच्या मनामनात आहेतच. आपण सगळेजण म्हणतोच की राम हा सगळ्यांचा आहे, मनमे राम तन्मे राम. पण तो राम जेव्हा आता सगळ्यांच्या समोर साकारतो आहे तर त्याचा सोहळा काहीतरी अवर्णनीयच व्हावा आणि सगळ्या भारतीयांनी तो आपला सोहळा म्हणून स्वीकारायचा आहे आणि साजरा करायचा आहे, हे आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय अक्षदा आणि पत्रक आणि फोटो देऊन.
बरोबर आहे, तन्मे राम मनमे राम अशी भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात, कदाचित आपण जाऊ नाही शकलो तरी ती भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे आणि ती त्यांनी घरी बसून म्हणजे आनंद तो घ्यावा. कशा पद्धतीने संपूर्ण नियोजन न्यासामार्फत करण्यात आलेलं आहे?
न्यासामार्फत सांगितल्याप्रमाणे सगळ्या मंदिरांमध्ये जे जाऊ शकत नाही, सगळ्या मंदिरांमध्ये जे प्रमुख मंदिरं आहेत तिथे सगळ्यांना एलईडी स्क्रीनवर याचं पूर्ण प्रक्षेपण दाखवणार आहे. त्या तिथे सगळ्यांना पेढे वाटप करून हा सगळा पूर्ण सोहळा साजरा करणार आहे. मोठी महाआरती होणार आहे प्रत्येक मंदिरात. प्रत्येक वस्तीमध्ये हा कार्यक्रम करावा आणि प्रत्येकाने दिवाळी साजरी करावी, कारण आपलं मंदिर परत बनतं आहे जे आधी मुसलमानांनी तोडलं होतं, तर त्याच्याकरता म्हणून सगळेजण दिवाळी मनवतील असे आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय.
आपण बघू शकतो सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा असा आनंद आहे. खरं तर पदमवार कुटुंबातले प्रमुख सुद्धा इथे आहे. आज अक्षता घेऊन न्यासाचे सगळे लोक घरी पोहोचले आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बराच बोलका आहे, काय सांगाल?
माझे आजोबा <clears throat> कारसेवक होते, कार कारसेवक म्हणून गेले. खूप त्रास सहन केला त्यांनी त्या याच्यामध्ये अयोध्ये मंदिराकरता. ते तिथून आम्हाला इतिहास माहीत आहे, त्याच्या अगोदरचा इतिहास माहितीच आहे, पण त्यांनी आम्ही जे प्रयत्न केला परिवारातून, ती आणि अयोध्या मंदिर सा व्हावं याच्याकरता खूप लाठीकाठी खाल्ली, हे केलं. परंतु आज आम्हाला खूप आनंद होतोय की ते श्रम केलेलं फ हे आज कामात येत आहे.
हे किती तारखेपर्यंत हा संपूर्ण उपक्रम आहे, ही निमंत्रण कधीपर्यंत पोहोचणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही संयोजन होत आहे?
मेरी बस्ती मेरी अयोध्या हे जे उपक्रम आहे, हा हे जे अभियान आहे, हे अभियान एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत आम्ही पूर्ण करणार आणि नंतर मग वेगवेगळे कार्यक्रम सोळा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत मंदिरां आधारित कार्यक्रम आहे. सगळा कार्यक्रम जो आहे हा कुठेही बाहेर नाही आहे, हा मंदिर आधारित आहे आणि हा पूर्ण साजरा होणार.
मेरी बस्ती मेरी अयोध्या.
मेरी बस्ती मेरी अयोध्या.
तर आपण बघू शकतो प्रचंड असा उत्साह आहे. खरं तर अयोध्येला प्रत्येकाची जायची, आज भारतातल्या प्रत्येक नागरिकाची, प्रत्येकाने ज्यांनी स्वप्न पाहिले अनेक वर्षांचे ते साकारलं जात आहे बावीस तारखेला, त्यामुळे जाण्याची इच्छा आहेच, पण ते कदाचित शक्य नाही आहे. त्यामुळे घरी बसूनच कशा पद्धतीने अयोध्येचा रामा रामाचं अयोध्येचं जे मंदिर आहे त्याचा लोकार्पण सोहळ्याचा आनंद कसा व्यक्त करता येईल, त्याकरता ही संपूर्ण निमंत्रण पत्रिका थेट न्यासामार्फत म्हणजे राम जन्मभूमी जो जो न्यास आहे त्याच्यामार्फत घरोघरी पोहोचवण्यात येत आहे. त्याच्यासोबत ही निमंत्रण पत्रिका आणि ही अक्षता सुद्धा देण्यात येत आहे आणि त्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसून येत आहे. आणि कदाचित अयोध्येत जाऊ न जाऊ नाही शकलो तरी आमच्या मनात, आमच्या तनात मध्ये राम आहे आणि आम्ही आमच्या घरी बसूनच हा संपूर्ण सोहळा साजरा करू अशी भावना प्रत्येकाच्या मनात आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.